बारा नोव्हेंबरच्या कोर्टाच्या सुनावणी आधीच तीन धक्के बसतील आता निर्णय घ्यावा लागतोय कारण फुटीला सुरुवात झाली मागा ठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी ही माझी आई तर उत्तर भारत हिंदी ही माझी मावशी एक वेळेस आई मिली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं वक्तव्य करून वाद शिंदेच्या पक्षानं ओढवून घेतला उत्तर भारतीय प्रेम त्यातून दिसलं मागे जय गुजरातची घोषणा करून शिंदेचे गुजरात प्रेम दिसलं होत तिसरीकडे सुनील तटकरे शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांना उद्देशून कुणाचा हिशोब कधी चुकता करायचा हे चांगलंच माहितीये असं म्हटलं होतं सांगायचा उद्देश इतकाच शहा जवळपास दहा दिवसांपूर्वी जे बोलले होते त्याचे पडसाद परिणाम आणि घडामोडी सांगतात शिंदेचा सा विषय गळ्यापर्यंत आला सोळा ऑक्टोबरला एकशे तेहतीस उमेदवार ठाण्यासाठी आमच्याकडे रेडेत तर पाचशे जण इच्छुक असे असं सांगून भाजपनं ठाण्यात पहिला डाव खेळ तेवीस ऑक्टोबरला फडणवीसांनी महापालिका निवडणुका शक्य तिथे युती नाहीतर स्वतंत्र लढण्याची भाषा केली होती आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक बातमी येते महाराष्ट्रात भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज उरलेली नसून स्वबळावर मजबूत पक्ष म्हणून उभा आहे असं परखड मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं राज्यात भाजपला कुबड्यांची गरज उरलेली नाही हे शहांचं सूचक वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांना उद्देशून होतं का यावरून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चाही रंगल्या होत्या कारण दोन हजार एकोणतीस ला राज्यात भाजप स्वबळावर सत्तेत येईल असं विधान गेल्या वर्षी अमित शाह यांनी केलं होतं हे वक्तव्य केल्यानंतर तीन जबर धक्के एकनाथ शिंदेना मिळाले पहिला धक्का शिंदेगटाचे नेते आणि राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील हे भाजपशी जुळवून घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे संकेत देत असतानाच त्यांच्या पक्षाचे आमदार किशोर पाटील यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना शिंदेगड स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करून राजकीय वातावरणामध्ये खळबळ माजवली लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महायुतीने एकत्र लढवल्यानंतर भाजपा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील समन्वय सुरळीत होता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे तिन्ही पक्षांमधील मतभेद उघड होताना दिसत या घडामोडींमुळे आगामी निवडणुकांमध्ये महायुतीचं समीकरण बदलण्याची शक्यता निर्माण झाली जिथे खटके उडतायत तिथे शिंदे आणि भाजपच दिसून येते उमेदवारी वाटपासह स्थानिक पातळीवरील वर्चस्व आणि संघटनात्मक हितसंबंध यावरून महायुतीत आणखी जास्त तणाव वाढण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसतात दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे गटाच्या आमदारांनी मनापासून मदत केल्यानं राज्यात सगळीकडे वाईट स्थिती असतानाही जळगाव जिल्ह्यातील भाजपच्या दोन्ही महिला खासदार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या मात्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं गद्दारी केली शिंदे गटाच्या आमदारांविरोधात बंडखोर उभे करून त्यांना पाठबळ देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले हा मुद्दा शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी पुढे आणलाय आणि शिंदे गटाचे नेते मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार पाटील यांच्या तक्रारीचे समर्थनही केले माझ्यावरही भाजपनं एकदा असाच अन्याय करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याविरोधात आवाज उठवण्यासाठी मी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जळगावमधील सभेत गोंधळ घातला होता पाच वर्ष कुणी मेहनत करत असेल आणि ऐनवेळी कुणी वाटेत अडचणी निर्माण करत असेल तर तो त्याच्या राजकीय करिअरचा विषय असतो आम्ही प्रेम करतो तर मोकळ्या मनाने करतो काही जण तर ताटात जीवन गद्दारी करतात कितीही त्रास देणारे येऊ द्या आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत डोक्यावरील केस गेले म्हणून म्हातारे समजू नका अजूनही वाघ जिवंत आहे शिवसैनिक माझ्यातही आहे परंतु राज्याच्या मंत्रिमंडळात काम करत असल्यानं मला जबाबदारीनं वागावं लागतं मात्र सध्या जे काही घडतंय ते आपण राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोहोचवणार असल्याचं गुलाबराव पाटलांनी म्हणत जाहीरपणे शिंदे आणि भाजपातील वाद समोर आणले दुसरा धक्का सोलापुरात मिळाला मोहोळचे शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर भाजपच्या वाटेवर आले विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले नागनाथ क्षीरसागर माजी आमदार राजन पाटलांसोबतच भाजपच्या वाटेवर गेले भाजपनं मोहोळ तालुक्यातील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाला मोठा धक्का दिला तिसरा धक्का शिंदेना मिळाला तो म्हणजे नंदुरबारमध्ये कुकडखुंट येथील शिवसेना शिंदे गटाचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि असंख्य कार्यकर्त्यांनी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत बी जे पीमध्ये प्रवेश केला निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाचे आमदार अमित शाह पाडवी यांना हा मोठा धक्का मानला जातोय नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात आणखी एक महत्वपूर्ण घडामोड समोर आली आहे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या माजी खासदार डॉ हिना गावित यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की नंदुरबार जिल्ह्यात भाजपा आणि शिंदे गट यांची युती होणार नाही त्यांच्या म्हणण्यानुसार भाजपची प्रमुख लढत शिवसेना शिंदे गटासोबतच होणार आहे यामुळे नंदुरबार आणि अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेसोबत युती होणार नाही नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात आणखी एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी स्पष्ट भूमिका घेतली असल्या कारणानं आता अनेक गणित जे आहेत ते बदलताना दिसणार आहे जसं मी सांगितलं नंदुरबार सोलापूर आणि आता पुन्हा जळगाव तीन ठिकाणी तीन जबर धक्के जे आहेत ते एकनाथ शिंदेंना मिळाले कार्यकर्ते सरपंच पदाधिकारी आणि महत्वाची माजी आमदार वगैरे राहिलेली व्यक्ती असे जर छोटे मोठे आकडे जर काउंट करायचे ठरले तर जवळपास शेकडो लोकांनी एकनाथ शिंदे एकना कधीपर्यंत या गोष्टींना टॅकल करणार हा प्रश्न आहे एकनाथ शिंदेसमोर पेच असा निर्माण केला गेलाय की आत्ता म्हणजे जवळपास आठ ते दहा दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील आज तारीख आहे चार जवळपास आणखी आठ दिवसांनंतर कोर्टामध्ये शिंदे गट ठाकरे गट यांच्या पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे या सुनावणीमध्ये अंतिम निर्णय होईल अशा चर्चा होऊ लागलेल्या या दोन गोष्टी समोर असताना भल्या पहाटे शिंदेनी केलेली दिल्ली वारी लक्षात घेतली किंवा अमित शहा यांच्या समोर दोन तास वेटिंग मध्ये राहून अमित शहाची घेतलेली भेट असो किंवा मग ठाण्यामध्ये एकशे तेहतीस रेडी आहेत आणि उमेदवार इच्छुक असं भाजपनं सुरुवातीला सांगून टाकणं असू द्या या सगळ्या गोष्टी सांगतात की शिंदेच्या बाबत बेक बे बेदुने बे चार होण्याऐवजी दोन वजा दोन होण्याची चिन्ह जास्त दिसून येतात गुलाबराव पाटील मंत्री आहेत मान्य करतात मंत्री हे एक महत्वाच्या पदावर आहे म्हणून थेट बोलता येत नाही पण आम्हाला भाजपावाले खूप त्रास देतात बऱ्याच ठिकाणचे ऐकायला मिळते विधानसभा लोकसभा या मोठ्या निवडणुका होत्या वरच्या नेत्यांनी वरच्या प्रमुखांनी त्यांच्या पुरतं जुळवून घेतलं पण मात्र आता कार्यकर्त्यांना न्याय द्यायची जेव्हा वेळ आली आहे त्यावेळी एकात एक नाही आणि बापात लेख नाही अशी परिस्थिती जी आहे ती सध्याच्या घडीला महायुतीमध्ये झाली परिणामस्वरूप अनेक धक्के जे आहेत ते एकनाथ मिळू शकतात पण जसं मी म्हटलं अठ्ठावीस ऑक्टोबरचं वक्तव्य की महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाहीये हे सांगणं असू आणि त्यानंतर एकामागून एक शिंदेना मिळत असलेले धक्के असू द्यात रवींद्र धंगेकरांना औरा औरा असं प्रवीण दरेकरांपासून बडे बडे नेते बोलत होते पण उदय सामंतांनी म्हटलं की मग इकडे अडवायचे तर मग मुंबईतही अडवलं पाहिजे गणेश नाईक एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलतात थोडक्यात तुम्ही रवींद्र धंगेकर यांना भाजपा विरोधात मोकळीक दिली या मुरलीधर मोहळांविरोधात मोकळीक दिली आणि आम्ही राज्यातील सगळ्याच आमच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना मोकळीक दिली हाच मेसेज देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेना केला जातोय कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे तुम्हाला काय वाटतंय आठ दिवसांवरती आलेली सुनावणी आठ दिवसांमध्ये म्हणजे आज तर पत्रकार परिषद निवडणूक आयोग घेत आहे जवळपास तारखा वगैरे यावरती माहिती समोर येऊ शकते सगळा खेळा आठ दिवसांपासून येऊन थांबलाय आणि शिंदेना जबर धक्के मिळताना दिसत आहेत या सगळ्या घडामोडींमध्ये महाविकास आघाडी बाजूलाच राहिली आणि इकडे यांच्यातच जमताना दिसत नाही याचाच फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा कारण जसं मी म्हंटल अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेसोबत युती होणार नाहीये म्हणजे असे बरेच ठिकाण आहेत नगर शहराचा विचार केला तर इथेही शिवसेनेसोबत युती होणार नाही आहे त्यामुळे गट जिथे कमकुवत आहे तिथे स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते आमदार शिंदे गटाला जुमानायला तयार नाही सोबत घ्यायलाही तयार नाही अस्तित्वाची लढाई शिंदेना लढावी लागणार आहे याबाबत तुमचं मत व्यक्त करा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा जय महाराष्ट्र